नमस्कार, मी चंद्रशेखर जाधव, Aapli Mahasatta या न्यूज चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तुम्हा सर्वांना माहित आहे की सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि प्रचारालाही काही ठिकाणी सुरू झालेले आहेत. रणधुमाळी आहे. अशा अवस्थेमध्ये मुंबईतील वॉर्ड क्रमांक 38 या वॉर्डमध्ये एक कार्यक्षम अशी महिला म्हणजेच वंदनाताई संजय बोराडे, म्हणजेच आमचे संजय बोराडे मामा यांच्या मिसेस या ठिकाणी उभे आहेत. आणि त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर खूप काही त्यांनी काम केलं या प्रभागामध्ये, बचत गटाच्या माध्यमातून, विविध संघटनांच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून. तर त्यांना Republican Party of India Athawale गट यांच्यातर्फे त्या अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी उभे आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. ठिकाणी उभे आहेत. तर वंदनाताई, मला सांगा की तुम्ही या प्रभागामधनं उभे आहेत, वॉर्ड क्रमांक 38 मधून. तुमचा उद्देश काय आहे या वॉर्डमधनं उभ्या राहण्याचा?
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराला माझं अभिवादन आणि आमचे रिपब्लिकन पार्टीचे माननीय रामदास आठवले साहेब यांनी आम्हाला एबी फॉर्म देऊन ते तिकीट देऊन आमच्यावर जो भरोसा ठेवलाय त्या भरोशावर उतरून मी मला सांगते की आमच्या विभागामध्ये म्हणजे जो 38चा वार्ड आहे सावित्रीबाई फुलेपर्यंत, महाराष्ट्र नगर आहे, आनंददाई नगर आहे, आनंद नगर आहे, आप्पापाडा आहे, आमचं गांधीनगर आहे, आमचं भीमनगर आहे. सर्व नगरमध्ये प्रॉब्लेम म्हणजे पहिलं तर गटार आहे, रस्ते, शौचालय आणि पाण्याचा मोठी समस्या आहे. त्या सगळ्याला म्हणजे दलित, शोषित, पीडित आणि कष्टकरी ह्या लोकांना जो त्रास आहे तो दूर करण्यासाठी मी नगरसेविका बनण्याचं स्वप्न बघतो.
त्यांनी सांगितलंय की या ठिकाणी ज्या समस्या आहेत, नाल्याच्या समस्या आहेत, रोडच्या समस्या, बऱ्याचशा अशा समस्या आहेत की नागरी सुविधा आहेत, इथे पाण्याची सुद्धा सुविधा व्यवस्थित नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी विचार करता त्यांना असं वाटतंय की हे त्या जर निवडून आल्या आणि येणारच तर या विभागातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या त्या सोडवतील. ताई, मला एक सांगा की या ठिकाणी बरेचसे उमेदवार उभे आहेत, तुम्हाला काय वाटतं की तुमच्यासाठी काय चॅलेंजिंग वगैरे आहे का, आव्हान आहे का?
आव्हान तर काहीच नाही, कारण 29 वर्ष म्हणजे माझे मिस्टर संजय बोराडे मामा या नावाने त्यांना अख्खा कुरार गाव ओळखतो आणि त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांची एक निष्ठा आणि त्यांचं कार्य आणि त्यांचं काम हीच त्यांची मोठी ओळख आहे. म्हणून आमच्या पुढे आव्हान असं काही वाटत नाही, कारण आमची जनता कामाला आणि प्रामाणिकपणालाच वोट देईल हे मला माहिती आहे.
या ठिकाणी तुम्ही स्वतः बचत गटाच्या माध्यमातून विविध महिला मंडळांच्या माध्यमातून जी कामं केलेली आहेत याबाबत तुम्ही थोडं सांगाल का?
बचत गटाच्या माध्यमातून महिलांसाठी आम्ही महिला बचत गट स्कीम आणली, त्यांना अनुदान दिलं, शिलाई मशीन दिल्या, घरघंटी, शिलाई मशीन, मसाला कांडम. त्याच्याबद्दल आम्ही आरोग्य शिबिर लावले, जसे शिलाई मशीनचं ट्रेनिंग दिलं, महिलांना 1000 रुपये दिले, गव्हर्नमेंटचे प्रमाणपत्र मिळवून दिले.
त्याच्यानंतर आम्ही झिरो बॅलन्स अकाउंट काढले. म्हणजे सगळ्या महिलांना अकाउंट नव्हते, त्या अकाउंटची सुविधाही आपण घरी आणून 500 महिलांना झिरो बॅलन्स अकाउंट काढून दिले. त्याच्यानंतर फ्रीमध्ये चष्म्याचा कॅम्प लावलं, आयुर्वेदिकचा कॅम्प लावलं, मेडिकल कॅम्प लावलं. प्रत्येक कॅम्प आपल्या एरियामध्ये कंटिन्यू होतच राहतात. म्हणजे महिलांना सगळी ज्येष्ठ नागरिकांनाही आपल्याकडे गाडी येते दवा गोळीची.
म्हणजे महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना सर्वांसाठीच त्यांनी आरोग्य या विषयावरती किंवा विविध ज्या योजना आहेत त्या योजनांची माहिती देणं हे बरंचसं काम केलेलं आहे. इथे बऱ्याचशा महिला आहेत आपल्या समोर आणि त्यांना आपण विचारूया की आपला जो उमेदवार आहे आज काही उभे आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ज्या महिला गरजू आहेत त्यांच्यासाठी त्यांनी जे फिरता दवाखाना असतो त्याची सुविधा त्यांनी एरियामध्ये आणली वंदना संजय बोराडे यांनी. आणि त्यांचे मिस्टर संजय बोराडे ते आमचे मामा आहेत आणि ते नगरसेवक नसतानाही नगरसेवकाचं काम पूर्णपणे आणि खात्रीपूर्वक करतात. आमचे जे जनसंख्या आहे, जे लोक आहेत एरियामध्ये वावरतात, त्यांच्या एका शब्दावर विश्वास ठेवतात. पण नगरसेवक आपली सत्ता आल्यानंतर ते किती काय का प्रामाणिकपणाने काम करतील याची खात्री आम्ही आता सध्या देतो. एवढं बोलून मी थांबते. जय भीम.
तुम्हाला काय वाटतं ताई की आज ताई उभे आहेत?
हा, आम्हाला वाटतंय की ह्या ताई आमचं गोरगरिबांचं काम करतील अशी हे आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि ते करतीलच म्हणून आम्हाला त्यांना बहुमताने निवडून द्यायचं आहे.
इथे बऱ्याचशा महिला आहेत, सगळ्याच बोलणार आहेत, पण मी काही निवडक महिलांना विचारतोय की तुम्हाला काय वाटतं की ताई आज वंदनाताई उभ्या आहेत आणि एकूणच त्या उभ्या आहेत आणि तुम्हाला या निवडणुकीबद्दल काय वाटतं आणि पर्टिक्युलर तुमचे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्हाला म्हणजे आमच्या पक्षातून आम्हाला RPI पक्षातून आम्हाला असा उमेदवार मिळालाय की जेणेकरून आम्हाला खात्री आहे की तो म्हणजे जे काम आम्ही म्हणजे आम्ही जो गोरगरीब त्यांच्याकडे जर आम्ही कामं घेऊन गेलो तर ते पूर्णपणे पार पाडतील अशी आम्हाला म्हणजे त्यांच्याकडून पूर्णपणे अपेक्षा आणि पूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळे आम्हाला अभिमान आहे की आम्हाला असा उमेदवार मिळाला की जो आमची म्हणजे सगळ्या गोरगरिबांची कामं करू शकतो आणि आम्ही त्यांच्याकडून पूर्णपणे अपेक्षा ठेवू, त्या अपेक्षा त्या पूर्ण करतील ही आमची सर्वांना म्हणजे खात्री आहे. त्याच्यामुळे.
बघा, इथं सर्वच महिलांनी असं सांगितलं आहे की ह्या ज्या उमेदवार आहेत वंदनाताई बोराडे, त्यांना या समाजाची जाण आहे आणि त्यांना ह्या इथल्या ज्या नागरिक सुविधा आहेत त्यांच्याबद्दल खूपशी नॉलेज आहे आणि त्याच्यामुळं सगळ्याच महिलांना अशी खात्री आहे आणि त्या झटून आता कामाला उद्यापासून लागणार आहेत, कारण त्या एरियामध्ये जाऊन प्रत्येक नागरिकांना सांगणार आहेत की आपल्याला जर खरोखरच विकास साधायचा असेल तर यावेळेला Republican Party of India Athawale गट यांच्या अधिकृत उमेदवार म्हणून वंदनाताई आहेत, त्यांना तुम्ही मोठ्या संख्येने मतदान करावं आणि त्यांना निवडून आणावं अशा प्रकारचं या सगळ्या महिला म्हणतायत. मी आपली महासत्ता या न्यूज चॅनल तर्फे आपल्या सर्वांना सांगू इच्छितो किंवा वंदनाताई, तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा, सदिच्छा व्यक्त करतो आणि या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये या वंदनाताई या आपल्या भावी नगरसेविका असणारच आहेत याबद्दल खात्री इथल्या महिला देत आहेत आणि त्याचं काही दिवसातच आपल्याला गुड न्यूज समजेल असं समजेल. आणि पुन्हा एकदा आपली महासत्ता या न्यूज चॅनल तर्फे आपल्याला खूप खूप धन्यवाद. Thank you very much.